लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद होणार. मराठीला अभिजाततेच्या पुढे न्यायचा प्रयत्न. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला असला तरी ती राज्यभाषा, लोकभाषा, ज्ञानभाषा आणि व्यवहार भाषा म्हणूनही स्वीकारली जावी, यासाठी आता ठोस पावले उचलण्याची वेळ आली आहे. याच उद्देशाने नाशिकमध्ये पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद येत्या नऊ आणि दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भरवली जाणार आहे. कुसुमाग्रज मराठी विचार मंच आणि मराठा विद्याप्रसारक समाज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित होणाऱ्या या परिषदमुळे मराठी भाषेच्या भवितव्यासंदर्भात व्यापक विचारमंथन होणार आहे. या परिषदेची माहिती मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी मंचाचे अध्यक्ष सतीश बोरा, उपाध्यक्ष दिलीप बारवकर, सरचिटणीस सुभाष सबनीस, खजिनदार जयप्रकाश मुधा, आनंद देशपांडे, शिरीष देशपांडे, विश्वस्त नंदकिशोर ठोंबरे उपस्थित होते. नाशिकच्या कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह व I M R T महाविद्यालय परिसरात होणाऱ्या या परिषदमध्ये देशभरातील मराठी अभ्यासक, तज्ज्ञ, तत्ववेत्ते, विचारवंत, साहित्यिक आणि संस्कृतीप्रेमी यांचा सहभाग असणार आहे. परिषदमध्ये मराठी भाषेच्या सद्यस्थितीपासून ते भविष्यातील दिशा यावर सखोल चर्चा होणार असून खालीलप्रमाणे काही महत्त्वाचे मुद्दे चर्चेचा भाग असतील. मराठीच्या अवनतीची कारणे, मराठीचे ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानामधील स्थान, मराठी शिक्षणाची गरज व सध्याचे वास्तव, शासनाची भूमिका आणि कायद्यान्वये मराठीची सक्ती, माध्यमातील मराठीचा वापर आणि भाषिक उदासीनता, अनुवाद, भाषा विज्ञान आणि भाषा संस्कृती याचे परस्पर संबंध, बृहन्महाराष्ट्र आणि परदेशातील मराठी समाज, लोकसंस्कृती, धर्म आणि संस्कृती याचा मराठी भाषेवरील प्रभाव, चर्चासत्रे, गटचर्चा, परिसंवाद, व्याख्याने, कविसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम या परिषदमध्ये होणार असून या सर्वांमधून तयार होणारा वैज्ञानिक ठेवा ग्रंथरूपाने प्रकाशित केला जाणार आहे.
हा दस्तऐवज मराठी अभ्यासकांसाठी भविष्यातील मार्गदर्शक ठरणार आहे. कुसुमाग्रज मराठी विचार मंचने सुरू केलेल्या मराठीचे उपासक या उपक्रमाद्वारे इयत्ता चौथी ते आठवीच्या विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवली जात आहे. मराठी भाषेचे मूल्यमापन करणाऱ्या परीक्षांद्वारे विद्यार्थ्यांना मराठीचे उपासक ही उपाधी दिली जाते. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत अकरा हजार विद्यार्थ्यांना ही उपाधी मिळाली असून या शैक्षणिक वर्षात हा आकडा तीन लाखावर नेण्याचा मानस व्यक्त करण्यात आला. परिषदेच्या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री, मराठी भाषा मंत्री, सांस्कृतिक मंत्री, शालेय व उच्च शिक्षण मंत्री तसेच विविध राजकीय व साहित्यिक क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करण्यात येणार आहे. कार्यक्रम पत्रिका अंतिम टप्प्यात असून लवकरच ती जाहीर करण्यात येणार आहे. मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येकासाठी ही परिषद एक सणासुदीची संधी ठरणार आहे. भाषेच्या विकासासाठी उचलली जाणारी ही पावले भविष्यातील पिढ्यांना मराठीच्या समृद्ध वारशाची खरी जाणीव देतील.
मंच आणि मराठा विद्या प्रसारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या नऊ आणि दहा ऑगस्ट या दिवशी अ, अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद याचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं सर्व पत्रकार बांधवांना आणि सगळ्या नाशिककरांना आपल्या वृत्तपत्राच्या आणि अ, मीडियाच्या माध्यमातून या परिषदेची माहिती व्हावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं एकत्रितपणे आलेलो आहोत. त्यामुळं खऱ्या अर्थाने मराठी भाषेला जसं आता सांगितलं की जो काय अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, परंतु त्याचा उपयोग करून मराठी भाषेचं अ, प्रस्ताव अ, मराठी भाषा आणखीन कशी वाढेल, ती कशी समृद्ध होईल आणि ती लोकांपर्यंत कशी पोचेल आणि ती ज्ञानभाषा म्हणून कशी पुढे जाईल याकरता कशा प्रकारे प्रयत्न करता येतील याचं एक शास्त्रीय अ, चर्चा आपल्याला या परिषदेच्या निमित्तानं होणार आहे. त्याच्यामध्ये अनेक भाषा तज्ज्ञ असतील, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे सगळे इथे येतील आणि सगळ्यांचा उद्देश एकच असणार आहे की मराठीचा जो काही दर्जा आहे तो दर्जा आता अभिजात दर्जा झाल्यामुळं आपल्याला या भाषेचा आणखी जास्तीत जास्त वापर हा व्यवहारामध्ये, त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये आणि एकंदरीतच सगळ्या क्षेत्रामध्ये मराठीचा वापर कसा वाढेल याकरता आपल्याला सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि भाषा ही त्याच वेळी समृद्ध होते त्यावेळी ती जास्तीत जास्त लोक ती वापरतात. बऱ्याच वेळा आपण दोन मराठी माणसं एकत्र आल्यानंतर हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो, त्याची काही आवश्यकता नाही. जगामध्ये असे अनेक देश आहेत की त्या देशामध्ये त्यांची मातृभाषा सोडून इतर भाषेमध्ये ते बोलतच नाहीत. तुम्ही फ्रान्समध्ये गेलात तर तोच अनुभव येईल, तुम्ही रशियामध्ये गेला तर तोच अनुभव येईल, जर्मनीमध्ये गेला तरी तोच अनुभव येईल. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या शाळा असतील, महाविद्यालय असतील, अगदी व्यावसायिक शिक्षणक्रम जरी असेल तरीसुद्धा तो मातृभाषेतूनच शिकवला जातो. तशाच पद्धतीचं शिक्षण हे मराठी भाषेतून आपण का देऊ शकत नाही आणि हे देणं सहज शक्य आहे. तसा प्रयत्न आता सुरू आहे. आणि मग आपल्याला कायदा क्षेत्र असेल किंवा वैद्यकीय क्षेत्र असेल, अभियांत्रिकी क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी अभ्यास मराठी भाषेचा वापर करून अभ्यासक्रम आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येणं सहज शक्य आहे. आणि म्हणून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने मराठी ही ज्ञानभाषा म्हणून उदयाला येईल, ज्यावेळेस वे विविध लेखक हे त्याच्यामध्ये वैज्ञ विज्ञानविषयक पुस्तकं लिहितील, त्याचवेळी खऱ्या अर्थाने ही भाषा आणखीन समृद्ध होईल आणि आणखीन लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल. आज लोकांना असं वाटतं की इंग्रजी आल्याशिवाय आपल्याला जगामध्ये पुढे जाता येणार नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तर इंग्रजी यायलाच पाहिजे असा त्यांचा समज आहे. परंतु आजही आपण बघतो की जपान किंवा वेगवेगळ्या देशातले राष्ट्राध्यक्ष जरी दुसऱ्या देशांमध्ये गेले तरी ते त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्येच बोलतात आणि आपल्या भाषेचा अभिमान हे त्यांना नेहमी असतो. तशाच पद्धतीने आपणही आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि हाच सगळा प्रयत्न आपण या ठिकाणी या परिषदेच्या निमित्ताने करणार आहोत. याच्यामध्ये सर्व तज्ज्ञ लोक, विद्यार्थी, शिक्षक या सगळ्यांनी जर प्रयत्न केला तर मला वाटतं हा एक छोटासा खारीचा प्रयत्न जरी आपण म्हटलो तरीसुद्धा एक चांगली सुरुवात या निमित्तानं होते आहे. आणि या परिषदेमध्ये जे काही विचारमंथन होणार आहे त्याचा एक ग्रंथ प्रकाशित करणार आहोत आणि ते सगळे विचार शासनापर्यंत सुद्धा आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा एक एक अतिशय चांगला असा उपक्रम आहे. कुसुमाग्रजांची भूमी आहे, त्यांची जन्मभूमी आहे, कानेटकरांची ही जन्मभूमी आहे. त्यामुळं हा विचार आता आपल्या नाशिकमधून सुरू होतोय याचा मला अतिशय आनंद वाटतो. आणि आपण सर्व पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी जर याला, माध्यमांनी जर त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली तर ही परिषद यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.
नमस्कार, मी सतीश बोरा, अध्यक्ष कुसुमाग्रज मराठी विचार मंच. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु त्या अभिजात दर्जाचं करायचं काय किंवा त्या अभिजात दर्जाचा आपण फायदा काय घ्यायचा याच्यासाठी एक वैचारिक अशी आपण एक परिषद आयोजित करत आहोत. त्यामध्ये भाषा आणि संस्कृती याविषयी तज्ज्ञांचं मार्गदर्शन, त्यांच्या विचारमंथन करून समाजाला, मराठी मनाला जास्तीत जास्त आपण क एक ठेवा असा मिळवून देणार आहोत. मराठी मुलांमध्ये स्वाभिमान सजगता कशी वाढेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून मराठी मना जर स्वाभिमानी झालं तर ते जगामध्ये डंका जास्त चांगल्या पद्धतीने उमटवतील यामध्ये दुमत नाही. आणि त्यासाठी म्हणून अखिल भारतीय मराठी भाषा व संस्कृती परिषद आपण नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी मविप्रच्या प्रांगणामध्ये घेत आहोत. त्यासाठी भारतातनं अत्यंत तज्ज्ञ अशी मंडळी आमंत्रित करीत आहोत. यामध्ये चार पाच मंत्रालयांचा पण सहभाग असल्यामुळे त्या खात्याचे मंत्री, सेक्रेटरी सगळे मंडळी याच्यामध्ये आपण निमंत्रित करत आहोत आणि त्यांना सहभागी करून घेणार आहोत, जेणेकरून हा जो अभियान आहे भाषेच्या संदर्भातला, मातृभाषेच्या संदर्भातला, हा जास्तीत जास्त त्याला बळ कसं प्राप्त होईल, पुढे कसं जाता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
Nashik Laksh news bureau report, Nashik.